नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. माणसाला जे जमत नाही ते त्याने करू नये. म्हणजे धनंजय मुंडे यांनी एकीकडे त्या बीडमध्ये बसून बायकोला शेजारी ठेवून देवाला पूजा घालायची, पूजा करायची आणि तिकडे पुण्यात जाऊन मैत्रिणींना कमरे बाजूला हात ठेवत डिस्कोला न्यायचं. ना घर का ना घाटका अशी जर परिस्थिती निर्माण होत असेल तर माणसाने त्या भानगडीत पडू नये. म्हणजे तिकडे बायकोही चिडते आणि इकडे मैत्रिणी देखील मग गोंधळ घालून मोकळ्या होतात. अर्थात मोठ्या गमतीनं फार वर्षांपूर्वी जेव्हा आनंद दिघे आणि वसंत डावखरे हे ठाण्यातले दोन्ही दिग्गज नेते, ठाणे जिल्ह्यातले मान्यवर जिवंत होते, हयात होते, तेव्हा मी डावखरेंना अनेकदा गमतीनं म्हणत असे की तुम्ही खूप हुशार आहात. इकडे निरंजनची आई पण खुश असते आणि तिकडे मैत्रिणींना देखील तुम्ही मनापासून भावता. अर्थात त्याचा अर्थ वेगळा असायचा, हे मी त्यांना गमतीनं म्हणत असे. म्हणजे वसंत डावखरे अगदी त्यांच्या मृत्यूपर्यंत त्या ठाणे जिल्ह्यातले असे एकमेव नेते होते की ते साऱ्यांना चालायचे, साऱ्यांना आवडायचे. ते विरोधकांच्या पंक्तीला बसायचे आणि आपल्या पक्षातल्या मंडळींच्या गळ्यात गळे घालून फिरायचे. एकेकाळी त्या ठाणे जिल्ह्यामध्ये एकाच शिवसेनेतले दोन प्रभावी नेते, गणेश नाईक आणि आनंद दिघे, तोडीस तोड, प्रचंड ताकदवान. तिकडे ते गणेश नाईक नव्या मुंबईतून आपलं साम्राज्य स्थापित करून भल्या भल्यांना घाम फोडायचे आणि तिकडे ठाण्यात बसून आनंद दिघे धर्मवीर या नात्यानं अख्ख्या ठाणे जिल्ह्यातल्या घराघरात पोहोचायचे. पण दुर्दैवानं त्या दोघांमध्ये कमालीचं वैमनस्य होतं.
बाळासाहेब ठाकरे यांनी आनंद दिघे यांचं महत्त्व कमी करण्यासाठी गणेश नाईकांना राजकीय ताकद दिली, त्यांना मंत्री केलं. पण तरीही आनंद दिघे संपले नाहीत. शेवटपर्यंत त्यांची लोकप्रियता अबाधित होती आणि या दोघांना देखील पत्नी आणि मैत्रीण पद्धतीनं डावखरे खूप छान टॅकल करायचे. म्हणजे अनेकदा मी, वसंत डावखरे आणि आनंद दिघे एकत्र गप्पा मारत असू, जेवण करायला बसत असू. त्याचवेळी तेवढ्याच प्रेमानं विधानभवनामध्ये गणेश नाईक, मी आणि वसंत डावखरे आमच्या गप्पा रंगायच्या आणि अर्थातच ते दोघेही खाऊ पिऊ घालण्यामध्ये तसे दिलदार, त्यामुळे त्यांच्याही संगे बसताना मजा यायची. मी अनेकदा प्रयत्न केले. स्वतः वसंत डावखरे यांना देखील तेच वाटायचं. वास्तविक डावखरे हे कधीही शिवसेनेत नव्हते, पण तरीही त्यांची या दोघांशी अगदी गाढ मैत्री, जिव्हाळ्याचं नातं आणि या दोघांनी आपापसात वैमनस्य ठेवता कामा नये असं डावखऱ्यांना कायम वाटायचं. पण ते कधी जमलंच नाही. अनेकदा मी किंवा डावखरेंनी प्रयत्न केले त्या दोघांना एकत्र बसवण्याचा प्रयत्न केला, पण ते कधी जमलंच नाही. मनोमन गणेश नाईक आणि आनंद दिघे या दोघांमध्ये कधीही मैत्रीचं नातं, मित्रत्वाचं नातं निर्माण त्या दोघांना एक आपापसात करता आलं नाही आणि ती शिवसेनेची मोठी शोकांतिका होती. किंबहुना बाळासाहेब ठाकरेंना या दोघांमध्ये असलेला दुरावा कदाचित मनापासून आवडत असावा. त्या दोघांमध्ये असलेली दरी, त्यातून आनंद दिघे आपल्या पुढे निघून जाणार नाहीत किंवा फार मोठे होणार नाहीत याचा एक मनातून आनंद नक्कीच बाळासाहेब ठाकरेंना होत असेल. मित्रांनो, पुढे आनंद दिघे गेले, वसंत डावखरे वारले. अनेक वर्ष, जवळपास 10-12 वर्ष गणेश नाईक सत्तेपासून दूर होते, साधे आमदारही नव्हते.
आता पुन्हा इतिहासाची पुनरावृत्ती होते आहे. म्हणजे गणेश नाईक आणि आनंद दिघे यांचे खऱ्या अर्थानं राजकीय वारसदार किंवा त्यांच्या पुढल्या पिढीतले एकनाथ शिंदे दोघेही तुल्यबळ त्या ठाणे जिल्ह्यातले. पण एकाच महायुतीसारखे त्या नाईक आणि दिघे पद्धतीनं एकत्र काम करणारे. पण पुन्हा तेच घडलंय, तेच घडतं आहे की या दोघांमध्ये फारसं सख्य नाही आणि त्यातून महायुतीचं नुकसान कितपत होईल हे मला सांगता येत नाही. पण निवडणुका किंवा एकंदर राजकीय जडणघडण बांधणी त्यामध्ये शिंदे हे कायम त्या गणेश नाईकांच्या पायात पाय अडकवतील आणि गणेश नाईक देखील शिंदेंना तोंड वर काढू देणार नाहीत, त्याची ते काळजी घेतील. आज दोघेही सत्तेत आहेत. एकनाथ शिंदे महायुतीचे एक उपमुख्यमंत्री आहेत आणि गणेश नाईकांना मोठ्या खुबीनं विशेषतः फडणवीसांनी मंत्रिमंडळात घेऊन वेगळ्या पद्धतीनं त्यांना स्थान दिलेलं आहे. म्हणजे गणेश नाईकांना पुन्हा एकदा या राज्याचं वनमंत्री करण्यात आलं, पण त्या पलीकडे त्यांना शेजारच्या पालघर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलं आणि त्याचवेळी पक्षाचं संपर्कपद, संपर्क मंत्रीपद जे देण्यात येतं गणेश नाईकांना ठाणे जिल्ह्याचं संपर्क मंत्री म्हणून करण्यात आलं आहे. तर जेथे तिथे गणेश नाईक हे एकनाथ शिंदे यांना आड येतील, त्यांना त्रासदायक ठरतील किंवा एकनाथ शिंदे यांचं राजकीय वर्चस्व वाढता कामा नये यासाठी कदाचित ही खबरदारी घेतल्या गेली असावी असं मला वारंवार वाटतं. कारण गणेश नाईकांनी त्या पद्धतीनं ठाणे जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा नेहमीसारखी किंवा पूर्वीसारखी राजकीय मुसंडी मारण्यास सुरुवात केली आहे, पकड घेण्यास सुरुवात केली आहे. गेल्या 3 दशकांपासून विशेषतः ठाणे शहरामध्ये जंग जंग पछाडून देखील भारतीय जनता पक्षाला म्हणजे त्यांचे ठाणे जिल्ह्यामध्ये झुंडीच्या झुंडीनं कार्यकर्ते आहेत, संघ स्वयंसेवक आहेत, पण तरीही त्यात वाढ होईल किंवा ते एकत्र येऊन आपली ताकद वाढवतील असं कधी फारसं पाहायला मिळालं नाही. कारण ठाणे जिल्ह्यामध्ये नाही म्हणायला एक जे नेतृत्व लागतं ते नेतृत्व दुर्दैवानं ठाणे शहरात किंवा जिल्ह्यात देखील भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत कधी बघायला मिळालं नाही. अलीकडे नाही म्हणायला अलीकडल्या 5-10 वर्षामध्ये रवींद्र चव्हाण यांनी ठाणे जिल्ह्यातल्या भारतीय जनता पक्षात एकंदर कोकणात पालघर जिल्ह्यात बऱ्यापैकी झेप घेतली आहे. आपलं कर्तृत्व त्यांनी दाखवून दिलं आहे. पण तरी एक जो अमिताभ किंवा एक ताकदवान सर्वमान्य असा नेता अमुक एखाद्या पक्षासाठी लागतो, जी फार मोठी ताकद सतत शिवसेनेची आहे होती, म्हणजे आधी आनंद दिघे आता एकनाथ शिंदे, ती ताकद कधीही भारतीय जनता पक्षाकडे नव्हती. पण तरीही ठाणे जिल्ह्यातली भारतीय जनता पक्ष मागे आहे, मागे होता असं कधी घडलं नाही. किंबहुना अलीकडल्या 5-10 वर्षात तर ठाणे जिल्ह्यातला भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेपेक्षा बऱ्यापैकी पुढे निघून गेला आहे. आणि ज्या ठाणे जिल्ह्यामध्ये एकेकाळी उद्धव ठाकरे आणि त्यांच्या शिवसेनेचा प्रचंड दबदबा होता, महत्त्व होतं, उद्धव ठाकरे यांना मानणारा मोठा वर्ग होता, आज त्या उद्धव यांची अवस्था फार बिकट आहे. म्हणजे एकेकाळी राज्य करणाऱ्या राजाला रस्त्यावर बसून भीक मागण्याची पाळी यावी, नेमकं ते तसं उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत घडलेलं आहे. मित्रांनो, मात्र भारतीय जनता पक्ष आणि देवेंद्र फडणवीस यांना आपल्या ठाणे जिल्ह्यातल्या भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व वाढवण्यासाठी नेमका जो ताकदवान नेता पाहिजे होता ते काम आता त्यांचं फत्ते झालं आहे. गणेश नाईकांना त्यांनी मोठी ताकद दिली आहे आणि गणेश नाईक त्यांचं कुटुंबीय म्हणजे त्यांची दोन्ही मुलं संजीव आणि संदीप ठाणे जिल्ह्यात नव्या मुंबईत राजकीयदृष्ट्या सत्तेतून मागे पडले होते, त्यांच्या हातात सत्ता नव्हती. वरून त्यांना मानसिक त्रास देण्याचा फार मोठा प्रयत्न विशेषतः एकनाथ शिंदे आणि शिवसेनेकडून केला गेला, ज्याचे ते अनेकदा बळी ठरले. मनातून मनापासून गणेश नाईक अतिशय अस्वस्थ होते. एकनाथ शिंदेंवर त्यांचा मोठा राग होता, राग आहे. शेवटी ते भारतीय जनता पक्षात आले आणि आता परिस्थिती पूर्णतः बदलली आहे. किंबहुना गणेश नाईक यांनी यानंतर पक्ष बदलण्याचा नेहमीसारखा प्रयत्न करता कामा नये. भलेही कधी त्यांना सत्ता मिळेल, सत्तेत ते असेल किंवा नसतीलही, पण जर गणेश नाईकांनी आपल्या निष्ठा भारतीय जनता पक्षासाठी कायमस्वरूपी ठेवल्या तर त्याचा खूप मोठा फायदा, राजकीय फायदा त्यांना नक्की मिळेल. मित्रांनो, यावेळी त्यांनी योग्य निर्णय घेतला आहे. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे असे खिसे उपडे करेपर्यंत लोकांना मदत करणार. त्या दोघांच्या दिलदार वृत्तीचे किस्से, त्यावर तर मी कादंबरी काढू शकतो. आता दोघं पुन्हा एकदा त्या आनंद दिघे पद्धतीनं एकमेकांच्या विरोधात एकाच पक्षात एकाच महायुतीमध्ये राहून एकमेकांचा तिरस्कार करणार आहेत आणि एकमेकांना प्रसंगी मदत देखील करणार आहेत. गणेश नाईकांनी नेहमीचं आपलं अस्त्र पुन्हा बाहेर काढलं आहे. त्यांनी ज्यातून त्यांना प्रचंड लोकप्रियता मिळते तो जनता दरबार 24 फेब्रुवारीपासून भरवायला सुरुवात केलेली आहे. 24 फेब्रुवारीला त्यांनी ठाण्यात भरविलेल्या जनता दरबाराला जो उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला, अत्यंत महत्त्वाचं म्हणजे या जनता दरबारामध्ये उद्धव ठाकरेंचे जे नेते आणि कार्यकर्ते आहेत, जे आजतागायत एकनाथ शिंदे यांना येऊन मिळालेले नाहीत, त्यांनी देखील आपलं गाऱ्हाणं, आपल्या अडचणी, आपली कामं जनता दरबारामध्ये सर्वांसमक्ष त्या गणेश नाईकांना सांगितल्या. आणि गणेश नाईक हे असे आहेत की ते अमुक एखाद्याला जेव्हा तुझं काम होईल हे सांगतात तेव्हा ते काम करून निश्चित वेगळे होतात. मित्रांनो, गणेश नाईक विरुद्ध एकनाथ शिंदे तोडीस तोड.
या दोघांवर खूप काही सांगायचं आहे. वेळ आली की मी अनेक मुद्दे आणि अनेक पुरावे तुमच्यासमोर मांडणार आहे. पण एकनाथ शिंदे यांना त्यांच्याच ठाण्यात जाऊन अप्रत्यक्ष टॉर्चर करणं, मला असं वाटतं की एकनाथ शिंदे यांना ते नक्कीच त्रासदायक ठरणार आहे. ती एक नवी डोकेदुखी त्यांना निर्माण झालेली आहे. पण गणेश नाईक जे नेहमी सांगतात तेच एकनाथ शिंदे यांनी करावं. म्हणजे गणेश नाईक हे दुसऱ्याची रेषा पुसण्यापेक्षा आपली रेषा मोठी करावी असं कायम तत्त्वज्ञान सांगतात आणि त्याच पद्धतीनं वागतात. एकनाथ शिंदे यांनी देखील यापुढे ठाणे जिल्ह्यातल्या भारतीय जनता पक्षाचा किंवा गणेश नाईकांचा दुस्वास न करता बेरजेचं राजकारण करावं आणि आपली रेषा मोठी काढावी. त्यांना 100% यश मिळत राहील. अर्थात ठाणे जिल्ह्यात भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना महायुती त्यांच्या पुढे एकेकाळी गाजलेली नावाजलेली राष्ट्रवादी आणि काँग्रेस दुर्दैवानं इतिहास जमा झाली आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.